संविधानाच्या पंच्याहत्तर वर्षपूर्तीनिमित्त संसदेत चर्चासत्र होणार आहे. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी बोलणार असल्याची माहिती आहे. काल प्रियंका गांधींसह महत्त्वाच्या नेत्यांचं भाषण झालेलं आहे. तर आज विरोधकांच्या आरोपांना पंतप्रधान मोदी हे उत्तर देणार आहेत. आपले प्रतिनिधी सुशांत पाटील फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. अधिकचा तपशील त्यांच्याकडून घेऊया. सुशांत.
विक्रांत, संविधानाच्या पंच्याहत्तर वर्षपूर्तीनिमित्त संसदेत चर्चासत्र असून आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यावर बोलणार असल्याची माहिती मिळते. आणि कालच प्रियंका गांधींसह इतर महत्त्वाच्या विरोधक नेत्यांनी भाषणं केली, त्याच मोठ्या प्रमाणात टीका टिप्पणी करण्यात आली. तर आज त्या विरोधकांच्या आरोपांना पंतप्रधान मोदी उत्तर देणार आहेत. काल राज्यघटनेच्या चर्चेत प्रियंका गांधींकडून केंद्र सरकारवर मोठ्या प्रमाणात टीका करण्यात आली. मोदींना देशाच्या समोर जा, भूतकाळाच्या चर्चा करू नका, भविष्यात काय काय बाकी आहे, काय बोलायला पाहिजे भविष्यात, तर जनतेत जाऊन तुम्ही जनतेला सामोरं जा. संभल, मणिपूर अशा अनेक गोष्टींवरून काल धारेवर धरण्यात आलं. तर या सगळ्या प्रकरणावर आणि या सगळ्या चर्चेदरम्यान प्रियंका गांधींनी दिलेल्या टीकेंवर काल झालेल्या भाषणातील आज पंतप्रधान नरेंद्र मोदी काय बोलणार याकडे लक्ष राहील. विक्रांत.
खरं आहे सुशांत, त्यामुळे पंतप्रधान काय बोलतात याकडे आपलं आपण सुद्धा लक्ष ठेवून राहू. धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.